नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
बांधवांनो, विसरू नका, हेच एकनाथ शिंदे दिबा पाटलाच्या आंतरराष्ट्रीय एअर विमानतळाला दिबा पाटलाचं नाव देण्यासाठी एकनाथ शिंदेनी विरोध केला होता. हे आपल्या गाववाल्यांनी विसरू नये. आणि एवढे आंदोलने झाले दिबा पाटलाच्या नावासाठी, सन्माननीय आताचे जे खासदार आहेत, माजी खासदार राजन विचारे कुठे होते? काल परवा मी ऐकलं कुठल्या तरी चॅनलवर त्यांनी दिबा पाटलाचं नाव घेतलं. पाच वर्षानंतर आता दिबा पाटील आठवलं का? दिबा पाटलांचा
ही आठवण करून दिली आहे ओबीसी बहुजन पार्टीचे ठाणे लोकसभा उमेदवार मल्लिकार्जुन पुजारी यांनी नवी मुंबईतील स्थानिक भूमिपुत्रांना. ओबीसी बहुजन पार्टीचे ठाणे लोकसभा दोन हजार चोवीसचे अधिकृत उमेदवार मल्लिकार्जुन पुजारी सफरचंद निशाणी घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. ठाणे मीरा भाईंदर येथे पदयात्रा काढल्यानंतर नवी मुंबईतील ऐरोली विधानसभा क्षेत्रातील वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांना अभिवादन करून त्यांनी आपल्या प्रचाराची सुरुवात पदयात्रेनं करत मतदारांच्या भेटी घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. ऐरोली विधानसभा क्षेत्रातील वाशी सेक्टर सतरा, सेक्टर नऊ, सेक्टर दहा आणि सेक्टर अकरा तसेच जुहूगाव, कोपरीगाव, खैरणे, बोनकोडे आदी भागात मल्लिकार्जुन पुजारी यांनी पदयात्रा काढून मतदारांच्या भेटी घेत येत्या वीस तारखेला सफरचंद निशाणीवर शिक्का मारून आपल्याला बहुमतानं निवडून द्यावं असं आव्हान ओबीसी बहुजन पार्टीचे ठाणे लोकसभा उमेदवार मल्लिकार्जुन पुजारी यांनी नवी मुंबईकरांना केलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.